जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यातल्या अडोतीस टक्के शेतकरी फक्त महाराष्ट्रातले आहेत.
पुढं मग ती बघू दे.
तर त्याला जोडधंद्यांना मदत केली पाहिजे. या वैधानिक विकास महामंडळांचे अस्तित्व हे शून्य झालेलं आहे.
इथे ठेवू, इथे नाव
का विकासाचा समतोल साधत असताना तो फक्त जिल्ह्यांपुरता, तालुक्यापुरता मर्यादित असता कामा नये, तर तो माणसापर्यंत गेला पाहिजे. की एक आदर्श मॉडेल शेतकऱ्याचं जे आहे ते संगमनेर तालुका झालेला आहे.
चर्चा सुरू करायची.
मात्र या गोशाळांना दोनशे रुपये दिवसाला जे अनुदान आपण देतोय ते अनुदान देखील वेळेवर मिळत नाही आणि या बळीराजाला न्याय देणं हे देखील सरकारची नैतिक जबाबदारी आहे. खरं तर आपण या ठिकाणी जे काय आपले भावना व्यक्त करत असतो, सभासद या ठिकाणी सभागृहाचे सदस्य ज्या भावना व्यक्त करत असतात ते समाजामध्ये जे जे वास्तव आहे ते सभागृहाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम आपण सातत्याने करत असतो. आणि ते करत असताना असंही नसतं की ते सरकारला माहीत नसतं, सरकारलाही माहीत असतं, परंतु त्याच्याकडे लक्ष वेधून सरकारने त्याच्यावर काहीतरी भूमिका पार पाडावी, काही निर्णय घ्यावे, धोरण ठरवावं, अशा पद्धतीची भावना ही खऱ्या अर्थाने सगळ्या सदस्यांची याच्या मागे असते.
तिकडून तिकडे गेले.
आता दोनशे साठचा प्रस्ताव या ठिकाणी मांडत असताना ज्या पद्धतीचा प्रस्ताव मांडला त्याच्यात शेतकऱ्यांची जी परिस्थिती राज्यातील आहे ती मांडण्याचा प्रयत्न हा सातत्याने होताना दिसतो आहे. हे जे अधिवेशन होतं आहे, खरं तर हिवाळी अधिवेशन आपलं होत असतं, ते विशेष करून वैदर्भीय जनतेला न्याय देणारं अधिवेशन अशा पद्धतीचं तिचं स्वरूप असलं पाहिजे असं साधारणतः आपण मानत आलेलो आहे. कारण ज्या वेळेस आपण नागपूरला येतो, अधिवेशन घेतो, त्यावेळेस या अधिवेशनाच्या माध्यमातून इथले प्रश्न, विशेष करून विदर्भातले प्रश्न हे ऐरणीवर यावे, चर्चेला यावे, त्याच्यातून मार्ग निघावा असं एक साधारणतः धोरण हे आपलं सगळ्यांचं असतं. आणि म्हणून या अधिवेशनाला एक विशेष महत्त्व खऱ्या अर्थाने आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राहिलेलं आहे. इथे आपण पाहतो की या अधिवेशनाकडे पूर्ण वैदर्भीय जनतेचं देखील वर्षभर लक्ष लागलेलं असतं की आता कधी अधिवेशन नागपूरला होणार आणि आमचे प्रश्न खऱ्या अर्थाने चर्चेला येणार.
अरे यांच्याकडून कोण बोलणार आहे आता? यांच्याकडून कोण बोलणार आता? दोनशे साठ
आज या निमित्ताने मला सभागृहाचं लक्ष वेधून आणायचं आहे ते पुन्हा एकदा या चर्चेसाठी इथं अर्थराज्यमंत्री देखील सभागृहात बसलेले जे विदर्भातूनच येतात, वैधानिक विकास महामंडळांच्या बाबतीमध्ये जो निर्णय खऱ्या अर्थाने आपण घेण्याचं ठरवलेलं होतं तो अद्यापपर्यंत झालेला नाही.
नाव सांगा ना. आणि यू बी टीकडून कोण, यू बी टीकडून कोण बोलणार? मग विचारा ना कोण.
आणि राज्याचे जे वैधानिक विकास महामंडळ आहे ज्याला संविधानाच्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने अधिकार देण्याचं काम झालं होतं ते वैधानिक विकास महामंडळ अस्तित्वात नसल्यामुळे विकासाचा असमतोल हा खऱ्या अर्थाने होताना आपल्याला दिसतोय.
हे बघ, मी असा क्रम केला. आता मी अमोल मिटकरीला जरा बसवते, अमोल मिटकरींना जरा बसवते आणि सा सभापतींकडे जाऊन येते.
मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, हे जे किंवा कोकणाचाही काही भाग असेल जो खऱ्या अर्थाने विकासापासून वंचित राहिलेला आहे, मागासलेला आहे, अशा भागाच्या विकासासाठी विकासाचा एक मॉडेल म्हणून आपण पहिल्यांदा जर घटना झाल्यानंतर एकोणावीसशे पन्नास बावन्न सालानंतर घटना पहिली दुरुस्ती जर कोणती झाली असेल तर गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, या दोन राज्यांसाठी वैधानिक महामंडळाची निर्मिती ही करण्यात आली होती.
पुरवणी मागण्या मांडायला मंत्री आलेत का? पुरवणी मागण्यासाठी मंत्री कोण आहेत? हे पुरवणीसाठी आलेत का? हां, मग ते थांबणार आहेत ना.
आज दुर्दैवाने गेले पंधरा वर्षात या वैधानिक विकास महामंडळांचे अस्तित्व हे शून्य झालेलं आहे.
ही नावं इथे ठेवू, इथे ठेवू नावं.
ही आपल्या सगळ्यांच्यासाठी एक शोकांतिका म्हणून राहिलेली आहे.
ती चिठ्ठी इथे ठेवायला लागेल. हां,
हा विकासाचा समतोल साधत असताना एका बाजूला आपण पाहतो की मुंबईसारख्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे, तर तिथंच नंदुरबार सारख्या आमच्या जिल्ह्यामध्ये नंदुरबारचे पालकमंत्री देखील इथं कोकाटे साहेब बसलेले आहेत.
त्यांची
बारा हजार रुपये दरडोई उत्पन्न असलेला नंदुरबारचा जिल्हा आहे, नऊ हजार रुपये दहा हजार रुपये दरडोई उत्पन्न असलेला गडचिरोलीचा जिल्हा आहे. या जिल्ह्यांना देखील विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं मला असं वाटतं की या वैधानिक विकास महामंडळांच्या माध्यमातून होणार होतं. मला सरकारचं अभिनंदन यासाठी करायचंय, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी सातत्याने गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये एक भूमिका मांडण्याचं काम केलं.
ते ठेवा, याच्यात ठेवा. ते क्रमची चिठ्ठी इकडे ठेवा, म्हणजे अमोलला बोलवून घ्या, अमोल मिटकरीला बोलवून घ्या,
गडचिरोली जिल्ह्याला ज्याला एकेकाळी नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून आपण मानत होतो, त्या जिल्ह्याला खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे मागच्या काळामध्ये झालेलं आहे. आज त्याच्याकडे एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर म्हणून आपण पाहतोय, अनेक नवनवीन उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी येत आहेत, अनेक नक्षल नक्षलवादी जे आहेत ते शरण येत आहेत आणि हातामधल्या बंदुका देऊन त्यांच्या हातामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम देण्याचं खऱ्या अर्थाने सरकारचा प्रयत्न हा सुरू असलेला आपण पाहतोय.
बाहेर काढून घ्या ना. बोलवून नाही द्यायचं ना, ते नसतील तर काय करणार. काँग्रेसचा अभिजित वंजारी नाव सांगितलं नाही.
समृद्धीचा महामार्ग आपण पाहिला की मुंबईपासून नागपूरपर्यंत आपण समृद्धी महामार्ग केला.
आता याच्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील येतील ना, ते होईपर्यंत ठीक आहे, नाही तर पुरवणी मागण्या सुरू करायला लागतील.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं नाव आपण त्या समृद्धी महामार्गाला दिलेलं आहे आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून देखील एक चांगल्या पद्धतीचा विकास हा आपल्या भागामध्ये होतोय.
ते पर्स
मी तर कायम सांगत असतो की या महामार्गावरून फक्त गाड्याच धावणार नाही, तर या महा महामार्गावरून विकासाची गंगा देखील ही आज मराठवाडा असेल, विदर्भ असेल या भागामध्ये येते.
फाईल घ्या ते
आणि मला सरकारचं अभिनंदन त्यासाठी करायचं आहे, इथं सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील बसलेले आहेत, मला अभिनंदन यासाठी करायचं आहे की नागपूरपासून चंद्रपूरपर्यंतचा जो समृद्धीचा आपण एक नवीन प्रकल्प हाती घेतलेला आहे, त्याच्यासाठी देखील मला सरकारचं या निमित्ताने अभिनंदन करायचं आहे.
दादा मिनिट. याच्यानंतर रण हां दोनशे साठ, याच्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील घ्यायचा. रणजितसिंह मोहिते पाटील झाले की त्याच्यानंतर अभिजित वंजारी घ्यायचं. त्यानंतर युबीटीचं कोणी असेल तर ठीक आहे, नाही तर पुरवणी मागण्या हां तो येईल तो येईल.
एका बाजूला हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे मला आपलं सभागृहाचं लक्ष वेधायचं आहे.
पुरवणी मागण्या सुरू करा, वेळ आहे ना फार, ना संध्याकाळचा निमिषाने, त्यामुळे पुरवणी मागण्या सुरू करा.
नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा या वर्षीचा जो अहवाल सभापती महोदय आलेला आहे, या अहवालामध्ये देशात जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यातल्या अडोतीस टक्के थर्टी एट पर्सेंट शेतकरी फक्त महाराष्ट्रातले आहेत मंत्री महोदय.
म्हणजे मला कुठे जायला लागलं तरी सभापतींना सांगते मी. आणि पुरवणी मागण्यांची भाषणं काय होत आहेत ते होऊ दे. पुरवणी मागण्यांची नावं आली का? पुरवणी मागण्यांची नावं आलीत का? मग ती बघू दे, त्यांचा क्रम लावून द्या.
ही देखील आपल्या सगळ्यांच्यासाठी विशेष करून वैदर्भीय नेतृत्वासाठी अत्यंत चिंताजनक बाब आहे, कारण मागच्या वर्षभरात झालेल्या एकूण देशातल्या आत्महत्याच्या अडोतीस टक्के आत्महत्या जर महाराष्ट्रात होत असतील आणि त्यातल्याही बहुतांशी आत्महत्या जर विदर्भात होत असतील
आणि उद्या सकाळचं हाऊस दहाला ते अकराला, अकरा वाजता मी बोलते त्यांच्याशी आणि सांगते. कृष्णा आली आहे का? कृष्णा आली आहे?
हो, हे कधी सुरू झालं?
तर मला असं वाटतं की याच्या दृष्टीने देखील आपण काम करणं गरजेचं आहे.
पाच बावीस ना?
आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांचा जर आपण माहिती घेतली तर त्यातल्या सहासष्ट टक्के शेतकऱ्यांचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी आहे वार्षिक उत्पन्न. याच्याकडे देखील मला आपलं लक्ष सरकारचं वेधायचं आहे का विकासाचा समतोल साधत असताना तो फक्त जिल्ह्यांपुरता तालुक्यापुरता मर्यादित असता कामा नये, तर तो माणसापर्यंत गेला पाहिजे, याचा देखील विचार मला असं वाटतं की सरकारने खऱ्या अर्थाने केला पाहिजे. सभापती महोदय, याच निमित्ताने माझं मला कृषी मंत्रालयाचं खरं तर लक्ष या विषयाकडं वेधायचं आहे. आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सर्वाधिक काळ ज्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते वसंतराव नाईक साहेब. वसंतराव नाईक साहेबांनी शेतकरी नावाचं एक मासिक राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत चालू केलं. हे शेतकरी मासिक काय करत होतं तर शेतकऱ्यामध्ये ज्ञान जनप्रबोधनाचं काम करत होतं, ज्ञान ज्ञानाचं त्यांच्यापर्यंत प्रबोधन पोहोचवण्याचं काम करत होतं. आज हे शेतकरी मासिक महाराष्ट्र शासनाचं शेवटच्या घटका मोजतं आहे, I C यूमध्ये पोहोचलंय, खाजगी लोकांच्या हातामध्ये त्याचं काम आज दिलेलं आहे. एका बाजूला शेतकरी मासिक हे अत्यंत अडचणीमधून जात असताना दुसऱ्या बाजूला दैनिक सकाळ सारखे माध्यम समूह जे आहे त्यांनी चालू केलेलं ॲग्रोवन नावाचं जे वर्तमानपत्र आहे ते मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतंय. म्हणजे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की कुठेतरी मॅनेजमेंटची चूक झालेली आहे. सरकार म्हणून काम करताना शेतकरी नावाचं मासिक अडचणीत येतं आणि खाजगी क्षेत्रामधून दैनिक सकाळसारखे माध्यम समूह ॲग्रोवनसारखे वर्तमानपत्र चालवतात आणि ते पण यशस्वीपणे चालवतात. मला वाटतं सरकारने याचं गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. सभापती महोदय, विकसित भारताचं स्वप्न, विकसित महाराष्ट्राचं स्वप्न दोन हजार सत्तेचाळीसचं आदरणीय पंतप्रधानांनी देखील मांडले आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय दे देवेंद्रजींनी देखील मांडले. हे करत असताना पारंपरिक शेतीवर अवलंबून राहून आपण कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्याचा विकास करू शकत नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्याला जर आपल्याला खऱ्या अर्थाने जर त्याला प्रगतीची दिशा दाखवायची असेल तर त्याला जोडधंद्यांना मदत केली पाहिजे. दोन तीन चार उत्पन्नाचे स्रोत जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत शेतकरी हा हवालदिलच राहणार आहे, कारण निसर्गावर अवलंबून आहे, मार्केटच्या शेतीमालावर अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जर जोडधंद्याची जर त्याला मदत मिळाली तर तो अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. सभापती महोदय, एक उदाहरण म्हणून मला सांगायचं आहे, आमचा संगमनेर तालुका हा अत्यंत दुष्काळी तालुका म्हणून एकेकाळी ओळखला जात होता. आज आमच्या तालुक्यामध्ये शेतीला पन्नास साठ सत्तर टक्के पाणी मिळालंच आहे, परंतु त्याबरोबर नऊ लाख लिटर दुधाचं रोजचं संकलन एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये होतंय.
काय काय हे एक तास लागेल,
दहा लाखापर्यंत अंडे जवळजवळ कुक्कुटपालनाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये होत आहेत.
साडेसहापर्यंत. ते पुरवणी मागण्या चर्चा सुरू करायची आहे.
आणि ह्याकडं मला मुद्दाम राज्याचं लक्ष या निमित्ताने वेधायचं आहे की एक आदर्श मॉडेल शेतकऱ्याचं जे आहे ते संगमनेर तालुका झालेलं आहे.
पुरवणी मागण्या चर्चा सुरू करायची.
आणि म्हणून हे जे जोडधंदे आहेत याचं महत्त्व अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपण पाहतो की या जोडधंद्याच्याच बाबतीमध्ये मला सरकारचं लक्ष वेधायचं आहे.
की गोवंश हत्याबंदी आपण एक कायदा केलेला आहे, त्याच्यानुसार आपण गोवंशला प्रतिबंध केलेला आहे. आज ज्या गायी दुधावर नाही त्या भाकड गायी ज्या आहेत त्या भाकड गायींचं काय करायचं शेतकऱ्याचा मोठ पुढं मोठा प्रश्न पडलेला आहे. आज ज्या गायींना गोरे जन्माला येतात त्या गोऱ्यांचं काय करायचं हा शेतकऱ्याच्या पुढं फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मग ते ज्या भाकड गायी आहेत त्या विकता येत नाही आणि सांभाळता येत नाही, त्या भाकड गायी गोशाळेमध्ये नेऊन द्यावा लागतात. अनेक गोशाळा ज्या आहेत त्या प्रामाणिकपणे ते सांभाळण्याचा प्रयत्न करतायत. मात्र या गोशाळांना जे अनुदान आपण देतोय, दोनशे रुपये दिवसाला जे अनुदान आपण देतोय ते अनुदान देखील त्यांना वेळेवर मिळत नाही आणि म्हणून या गोशाळा देखील अत्यंत आर्थिक अडचणीमधून जात आहेत. राज्य शासनाने गोशाळांच्या बाबतीमध्ये देखील धोरण घेतलं पाहिजे. सरकारी गोशाळा जर आपल्याला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तयार करता आल्या, जसं मध्य प्रदेशमध्ये तयार केलेल्या आहेत तशा जर आपण केल्या तर नक्कीच या शेतकऱ्यांच्या भाकड गायींच्या बाबतीमध्ये आपल्याला काहीतरी न्याय देता येईल. अन्यथा ह्या गायी सांभाळणं हे शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत अडचणीची गोष्ट या ठिकाणी झालेली आहे.
आपल्या वेळेत वेळेत घ्या.
महत्त्वाच्या प्रश्नाकडे माझं आपल्याला या निमित्ताने लक्ष वेधायचं आहे की शेतकऱ्याच्या हमी भावाला हमी भावासाठी भावांतर योजना आपण केलेली आहे.
मोबाईलवर बोलणार काय?
म्हणजे हमी भाव आणि ॲक्च्युअल मार्केट रेट यामधला फरक शेतकऱ्याला सरकारने द्यायचा अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला. मात्र प्रत्यक्षात निधी निधी अभावी, पडताळणीचा विलंब, गुंतागुंतीची ऑनलाईन प्रक्रिया, खरेदी केंद्रांमधील गोंधळ यामुळे शेतकऱ्याला हे भाव मिळत नाही ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून एका एका बाजूला आपण सरकार म्हणून जर पाठ थोपटून घेत असू की आपण शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, तर दुसऱ्या बाजूला या शेतकऱ्याला न्याय देणं, या बळीराजाला न्याय देणं, त्याला त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणं हे देखील सरकारचं मला असं वाटतं की एक नैतिक जबाबदारी आहे, ती सरकारने पार पाडावी अशी विनंती सरकारला करतो आणि थांबतो.
मोबाईल अलाउड नाही. जमा. येस, धन्यवाद.